नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सातत्याने सी चोवीस तास न्यूज हे मतमोजणीचे आकडेवारी आणि कोण आघाडी आणि कोण पिछाडी घेणार याची अ, सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आता पाचवा क्रमांक ची फेरी ही पूर्ण झालेली आहे. यामध्ये अमोल खताळ यांना तीन हजार अठ्ठेचाळीस मते पडली आहे, तर बाळासाहेब थोरात यांना पाच हजार तीनशे बेचाळीस मते पडली आहे. यामध्ये पाचव्या राऊंड मध्ये आपण पाहिलं तर बाळासाहेब थोरात हे दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव मतांनी पुढे आहे. तर एकूण सविस्तर आपण विचार केला, एक, दोन, तीन, चार आणि पाच या फेऱ्यांमध्ये एकूण मतांचा आपण आकडेवारी घेतली तर अमोल खताळ यांना एकूण मते सत्तावीस हजार एकसष्ट असे मते पडली आहे, तर बाळासाहेब थोरात यांना बावीस हजार तीनशे नऊ मते पडली आहे. तर ह्याच्यातच आपल्याला लक्षात येतं की अ, अमोलजी खताळ हे चार हजार सातशे बावन्न मतांनी पुढे आहे. तरी आपण पाहूया पुढे काय होतंय. आम्ही सविस्तर अ, माहिती आपल्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवत आहे. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.